सगळ्यात मला खूप खूप स्वागत आहे तुमचं सर आणि खूप खूप शुभेच्छा. खुर्चीचा नुकताच ट्रेलर लॉन्च झालेला आहे.
धन्यवाद.
तुमची भूमिका तर अतिशय you know जबरदस्त वाटतेच प्रत्येक चित्रपटामध्ये, मग तो सैराट असू द्या किंवा खुर्ची असू द्या, कोणती असू द्या. आणि पॉलिटिशियनचा नेमका तुम्हाला रोल एवढा सुटेबल कसा दिसून येतो त्याच्याबद्दल मला जरा जाणून घ्यायचं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
ॲक्च्युली झालं काय की आपल्या चित्रपटसृष्टीत इमेज ही खूप महत्त्वाची अ, धरली जाते आणि सैराटमुळे राजकारणी इतका माझ्या पाठीमागे हात धुवून लागला <laughs> की म्हणजे काही दिवसांनी मला आपलं महाराष्ट्र सरकार अ, तिकीट नाही म्हणजे डायरेक्ट एम एल सीच देऊन टाकतील विधान परिषदेवर. तुम्ही आमच्यापेक्षा जास्त वेळ तुम्हीच आमदार झालेत. इतक्या अ, याच्यामध्ये मी आमदार, खासदार, मंत्री, सरपंच तरी नगरसेवक तरी खूप याच्यामध्ये झालो. राजकारणी माझ्या पाठीमागे हात धुवूनच लागलेले आहेत, त्यामुळं आहे मग ते एखाद्या रोलमध्ये तुम्ही स्वतःलाच इतकं तुम्हाला कम्फर्ट वाटतं. म्हणजे मी आता कंटाळलोय राजकारणाच्या रोल, इतका वेळेस राजकारणी झाला आणि मुळशी पॅटर्नमुळे इन्स्पेक्टर, राजकारणी आणि इन्स्पेक्टर माझ्या पाठीमागे हात धुवून लागलेले आहेत, असं ते थोडक्यात आहे.
असं काय फ्युचरमध्ये प्लॅनिंग चालू आहे का पॉलिटिक्समध्ये उतरायचं असं काहीतरी?
नाही नाही, असं अजिबात नाही. जे आहेत <laughs> नाही नाही, जे आहेत, जे करतायत ते खूप चांगलं करतायत, चांगलं चाललंय त्यांचं.
कारण तर एवढा रोल शूट खऱ्यामध्ये तर रोल तर निभावाच लागेल असं.
आपण आपल्या क्षेत्रात चांगलं आहे, चांगलं मस्त चाललंय.
काय सांगाल, काय नवीन प्रेक्षकांना पाहायला भेटणार आहे नवीन you know प्रत्येक वेळी तुम्ही कॉमेडी?
खुर्चीमध्ये नवीन म्हणजे आता ही जी खुर्ची आहे या खर खुर्चीचा खरा मालक मी आहे या सिनेमामध्ये.
हम्म हो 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 क्या बात.
आणि ही खुर्ची मग बळकावण्यासाठी बाकीच्यांचे प्रयत्न चाललेत, पण ओरिजिनल मालक मी आहे या खुर्चीचा.
हम्म खुर्चीबद्दल काय वाटतं तुम्हाला आता जे म्हणजे you know निवडणुकीचा एक पुढच्या वर्षामध्ये निवडणुका वगैरे चालू होणार आहे, काय वाटतं की कोण निवडून येणार?
आ. हम्म. नाही, निवडणुकीचं तर ते सांगता येणार नाही, फक्त आपली खुर्ची निवडून येईल हे मात्र शंभर टक्के खरी गोष्ट आहे. खूप चांगलं काम झालं आहे निर्मात्यांनी, ते स्वतःच लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, खूप चांगलं काम केलं आहे. बोला कलाकारांनी सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे. तो आर्यन, श्रेया आणि बाकी मग अक्षय, राकेश दादा हे तर आहेतच सिनियर कलाकार, सगळ्यांचं मिळून खूप चांगलं काम झालं आहे. एक छान टीमवर्क, खूप चांगली फिल्म तयार झाली. त्यामुळं त्या राजकारणात काय होईल ते सांगता येत नाही, पण या राजकारणात ते ही खुर्ची नक्कीच यशस्वी होईल असं मला वाटतं.
क्या बात आहे. आपण बघतो की सिनेमा नेहमी प्रेक्षकांना काही ना काहीतरी शिकून जातो, समजून जातो आणि खुर्ची पण एक मेसेज देणार सिनेमा आहे असं मी आशा बाळगतो. काय सांगाल, याच्यामध्ये एक लहान मुलाचा समावेश आहे, तर कुठे ना कुठे पिक्चर रिलीज झाल्यानंतर जर लहान मुलांवरती याचा एक मेसेज किंवा इन्फ्लुएन्स जर झाला तर त्याचं चि त्याचं चित्र तुम्हाला कसं दिसतंय किंवा समाजामध्ये लहान मुलांना काय इन्फ्लुएन्स भेटतो त्या चित्रपटाद्वारे, काय काय त्याच्याबद्दल?
आता इन्फ्लुएन्सबद्दल जर बोलायला झालं तर मग सिनेमाची स्टोरीज पूर्ण उलगडली जाईल, त्यामुळे ते तर सस्पेन्स आहे की कारण लहान मुलगा आणि राजकारण हे मला वाटतं कॉम्बिनेशन आत्तापर्यंत आपण कुठं पाहिलेलं नाही.
हम्म. हम्म.
आणि मी तुम्ही जो प्रश्न विचारला आहे म्हणजे खूपच असं आतला खोलातला पत्रकार असा तुमचा हे करून तुम्ही उत उतरलाय, पण मी पण माझ्या पण बऱ्याच इंटरव्ह्यू झाल्या, त्यामुळे मी पण जरा यापासून असा सेफ तुमचा बॉल तुमचा बॉल मी सोडून दिला केला, कारण की ते सगळंच ओपन होऊन जाईल की मग ते सिनेमा पाहायला अर्थच राहणार नाही, कारण सगळंच कळून जाईल. पण तुम्ही करेक्ट पकडलंय, खूप चांगलं वेगळं रेअर कॉम्बिनेशन आहे लहान मुलगा आणि राजकारणी. तर ते उत्तर तुम्हाला बारा तारखेला मिळेल सिनेमागृहात. म्हटलं त्यानंतर आपण चर्चा करू त्या विषयावर.
याच्या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट मी नोटीस केली की चित्रपटामध्ये सोनेरी कलर खूप फार यूज केलेला आहे.
हो हो हा,
चित्रपटाचा टायटल असू द्या किंवा खुर्ची असू द्या, गळ्यातल्या सोनं चांदी असू द्या, सगळ्यामध्ये गोल्डन गोल्डन दिसतंय. तर हा गोल्डनचा प्रकार काय आहे प्रेक्षकांना नक्की बोल.
ते संतोष दादाला बहुतेक आमच्या निर्मात्यांना, लेखक निर्माते दिग्दर्शक त्यांना बहुतेक सोनं जास्त प्रिय असेल, त्यांना त्यांना गोल्ड खूप आवडत असेल, सोनं खूप आवडत असेल म्हणून असेल कदाचित. पण सिनेमामध्ये तर राजकारणी लोक शक्यतो जे असं काही अंशी, मी सगळ्यांचं म्हणणार नाही, काही अंशी बऱ्याच जण काही अंशी लोकांना दिखावा करण्याची खूप हौस असते की आम्ही आणि सोनं हे आम्ही काहीतरी आहोत हे दाखवण्याचं एक प्रतीक आहे. म्हणजे राजकारणाबद्दलच नाही, बाहेर सुद्धा जनरली तुमच्या माझ्याकडे सुद्धा दोन रुपये जास्त आले गेले की आपण अगोदर सोनं घेतो, ते अंगावर मिरवायला आपल्याला आवडतं. तर एक प्रतीक म्हणून कदाचित वापरलं गेलेलं असावं की जरा अहमपणाचं प्रतीक की मी कोणतरी आहे त्याचं प्रतीक म्हणून ते सोनं वापरलं गेलं असावं, असा एक माझा काय असा.
पुढचा माझा प्रश्न शेवटचा असेल, तुम्ही एक एक्सपिरियन्स कलाकार आहातच आणि एक पूर्ण इंडस्ट्रीला चांगल्या प्रकारे ओळखत आहात. काय सांगाल, ज्या प्रकारे आपण बघतो की मराठी चित्रपटांना घेऊन प्रत्येक वेळी स्क्रीनची you know कमतरता दिसते, प्रत्येक वेळी प्रेक्षकांची कमतरता दिसून येते. आणि दुसरी गोष्ट, आता हल्ली एक पी व्ही आरचा एक इश्यू झालेला की त्यांनी डंकी नावाच्या फिल्मला जास्त करून स्क्रीन दिलेले इन्स्टेड ऑफ सलार, म्हणजे जे इक्वली द्यायला पाहिजे, राईट्स इक्वली असले पाहिजे, तर या ज्या गोष्टी हां तर या गोष्टी ज्या आता होत आहेत की म्हणजे भेदभाव करण्यासारख्या गोष्टी आहेत, तर याच्यावरती तुमचं काय you know नेतृत्व?
हो सालार, हो करेक्ट करेक्ट. नंतर ते सालारला द्यायला लागले पण त्यांना काढून. म्हणजे बघा आता तुमच्या प्रश्नातच उत्तर आहे की प्रभास सारखा अभिनेता ज्याने की बाहुबली एवढा गाजवला, त्याच्या सिनेमांना सुद्धा जर कमी स्क्रीन मिळत आहेत तर मग आपली मराठी तर खूप लांब आहे. आणि तरी पण मराठी काही राजकीय नेते किंवा काही पक्ष त्यासाठी झटतात, झगडताना दिसत आहेत, ही चांगली गोष्ट आहे त्या गोष्टीसाठी. पण सर्वसामान्यांनी सुद्धा जागरूक होणं खूप गरजेचं आहे. आपण नुसतं थिएटर मालकांना दोष देऊन चालणार नाही, कारण की जर आपला सिनेमा जर चाललाच नाही, प्रेक्षकच नाही, तर तो तरी का लावेल? कारण की त्याच शोला जर दुसरा एखादा सिनेमा तो लावेल तर त्याला त्याचा मोबदला मिळणार आहे. जर आपला सिनेमा तो लावेल तर प्रेक्षकांची सुद्धा तेवढीच, म्हणजे मी काय म्हणत नाही की उगाच आम्ही कसाही सिनेमा केला आणि तो रिलीज केला की तुम्ही या गर्दी करा, असं बिलकुल म्हणणार नाही. पण क्वालिटी सिनेमा आहेत, खूप क्वालिटी सिनेमा आहेत. आणि म्हणजे आपल्यासारख्यांना सुद्धा बऱ्याच वेळा असं टी व्हीवर पाहिल्यावर वाटतो अरे इतका चांगला सिनेमा हा कधी आला होता, म्हणजे येऊन गेलेला सुद्धा कळत नाही चांगला सिनेमा सुद्धा, कारण त्या चांगल्या सिनेमाला सुद्धा थिएटर मिळालेले नसतात आणि मिळाले मिळाले तरी प्रेक्षक तिथपर्यंत गेलेले नसतात. त्यामुळे हात जोडून प्रेक्षकांना विनंती आहे, मी असं म्हणणार नाही की सरधोपट सगळे सिनेमे चालवा, पण जे चांगले सिनेमे आहेत, जे बघण्यासारखे, ज्यांचं आपण नंतर कौतुक करतो, त्याच्यामुळं नंतर पश्चाताप करण्यापेक्षा यार हा सिनेमा मी थिएटरला जाऊन का नाही पाहिला, तर अगोदरच आपल्या प्रेक्षकांनी सुद्धा जागरूक होण्याची गरज आहे. आणि आपण सुद्धा, म्हणजे या त्या बाजूच बोलत नाही, या बाजू सुद्धा बोलतो, आपण सुद्धा कलाकृती बनवताना तेवढीच सुंदर कलाकृती बनवणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रेक्षक थिएटरपर्यंत येतील.
क्या बात आहे. फायनली प्रेक्षकांच्या भेटीला बारा तारखेला सिनेमा येतो, काय सांगाल प्रेक्षकांना आव्हान?
निश्चित तुम्हाला निश्चित आवडेल. एक परिपूर्ण अं, मसालापट ज्याला म्हणतात नाही का, इस कहाणी में ड्रामा है, इमोशन है, ट्रॅ तशा प्रकारचं सगळं आहे. गाणी आहेत सुंदर सुंदर, कॉमेडी आहे, इमोशन्स आहेत, अं, म्हणजे तुम्ही अं, एक मसाल्यामध्ये जे जे हवं असतं ते तुम्हाला सगळं याच्यामध्ये पाहायला मिळेल. तुमचा निश्चित अपेक्षा भंग होणार नाही, शंभर टक्के गॅरंटीने सांगतो. त्यामुळे बारा तारखेला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात आणि लांबच्याही चित्रपटगृहात पाहायला जायला विसरू नका खुर्ची. धन्यवाद.